श्रीलंकन टुरिझमच्या माध्यमातून आमचं स्वागत केलं गेलं आहे आणि असं त्यांचं ट्रेडिशनल जे हार आहे त्या हाराने आमचं इथे आल्यानंतर स्वागत केलं आहे. आणि हे ते ऑफिस आहे आणि इथे आल्यानंतर आम्ही आमच्यासोबत जेवढे पण आहेत त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून इथली करन्सी चेंज केली, म्हणजे भारताची करन्सी आम्ही चेंज करून घेतली. करन्सी आहे, मी फक्त 2000ची करन्सी चेंज केली. 2000ची करन्सीच्या बदल्यात मला 6200 मिळाले. अशी ते आहे ही करन्सी 1000 रुपीजची आणि ही 500 रुपयाची आहे आणि ही 100 रुपयाची आहे. अशा ह्या करन्सी आहेत. हे आम्हाला मिळालं इथून यांच्या थ्रू करून मिळालं.
श्रीलंकेला Sri Lanka हे नाव मिळण्याआधी या द्वीप देशाचे नाव सिलोन होते. Sri Lanka हे नाव 1972मध्ये या देशाने स्वीकारले. सिलोनच्याही आधी या देशाचे नाव तंबपाणी म्हणजेच ताम्रपर्णी होते व त्याची राजधानी अनुराधापूर होती. ही मौलिक माहिती आपल्याला आपल्या भारतातील बौद्ध साहित्यातून उपलब्ध होते. पांथस्थच्या बरोबर आपण श्रीलंकेच्या सफरीवर जाणार आहोतच. कोणकोणती ती ऐतिहासिक व धार्मिक स्थळे आहेत जी आपण पाहणार आहोत याची माहिती आपण आपल्या मागच्या भागातून दिली आहे. ज्यांनी तो भाग पाहिला नाही त्यांनी तो आवर्जून पहा. आजच्या श्रीलंकेची राजधानी Colombo आहे व बंदरनायके या आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हे शहर 35 किलोमीटरवर आहे. देशातील इतर ठिकाणांच्या सफरीवर जाण्याआधी या Colombo शहरात कोणकोणती ठिकाणे पाहण्यासारखी आहेत हे आधी आपण पाहूया. Colombo या शहराची लोकसंख्या जवळपास 5.6 दशलक्ष आहे. तर या शहरातून केलानी नदी वाहते. Colombo इथे आंतरराष्ट्रीय बंदर आहे. हे जगातील सर्वात मोठा कृत्रिम बंदरांच्यापैकी एक आहे व श्रीलंकेचा बहुतेक परदेशी व्यापार इथूनच हाताळला जातो.
आपण आलेलो आहोत आत्ता श्रीलंकेमधली सगळ्यात उंच बिल्डिंग जिला म्हणतात.
Colombo लोटस टॉवरची उंची 351.5 मीटर आहे. 2018मध्ये हा सर्वांच्या करता खुला करण्यात आला. बौद्ध धम्मात कमळाच्या फुलांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे व त्या कमळाच्या फुलाची प्रतिकृती हा टॉवर आहे. खाली फुलाच्या पाकळ्या आहेत, वर गुलाबी रंगाच्या जागी डेक आहे.
वर उभे राहून तुम्ही संपूर्ण कोलंबो शहर न्याहाळू शकता.
ती सगळ्यात उंच बिल्डिंग, जिला लोटस बिल्डिंग म्हणतात, जगातली 19वी सगळ्यात उंच बिल्डिंग आहे, ती आता आपण पाहणार आहोत. ही ती बिल्डिंग आहे. ही श्रीलंकेमधली सगळ्यात उंच बिल्डिंग आहे, जिला लोटस टॉवर म्हणून म्हणतात. ती ही आहे. ही अशी एवढी मोठी आहे. तर ही जगातली 19वी बिल्डिंग आहे. हिचा क्रमांक 19वा लागतो आणि श्रीलंकेमधली सगळ्यात टॉपची बिल्डिंग आहे, सगळ्यात उंच.
Sri Lanka तसं समुद्राने वेढलेलं आहे, बेटच आहे आणि माझ्या हॉटेलमधून हे व्ह्यू दिसतोय. आणि ही श्रीलंकेमधलं सगळ्यात उंच बिल्डिंग, हिला लोटस बिल्डिंग म्हणतात, कोलंबो लोटस बिल्डिंग. ही श्रीलंकेमधली सगळ्यात उंच बिल्डिंग आहे आणि जगातली 19व्या क्रमांकाची बिल्डिंग, लोटस बिल्डिंग. आणि हा त्याचा व्ह्यू आहे. समुद्र पाहू शकता तुम्ही. Colombo सिटी आहे. कोलंबो सिटीमधलं सगळ्यात टॉपचं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये मी राहिलो आहे. हे ते समुद्र आहे संपूर्ण आणि हा माझा हॉटेल आहे, मी त्याच्यात राहिलो आहे. हा तो रूम आहे.
Panthasthaच्या माध्यमातून आज आपण श्रीलंकेमधल्या सर्वात जुन्या लाईट हाऊसवरती आलेलो आहोत. तर लाईट हाऊस हा जवळपास 1820मध्ये निर्माण करण्यात आला होता इंग्रज सरकारच्या माध्यमातून. इंग्रजांच्या माध्यमातून हा म्हणजे लाईट हाऊस तयार करण्यात आला होता. लाईट हाऊस आपण आता बघणार आहोत. हा आहे तो परिसर, हा संपूर्ण परिसर आहे. समुद्र आहे संपूर्ण बाजूला आणि समोर मोठमोठे हॉटेल आहेत, पाहू शकता इथे ते हॉटेल्स आहेत. मी आत्ता आहे त्या लाईट हाऊसच्या परिसरात. हा तो लाईट हाऊस आहे. हा साधारण 1820 मध्ये निर्माण करण्यात आलेला होता आणि सर तुम्ही पाहू शकता कशी आहे.
लाईट हाऊसच्या बरोबर आत्ताही चांगल्या अवस्थेमध्ये स्तूप आपल्याला पाहायला मिळतो. श्रीलंकेमध्ये हे जागोजागी तुम्हाला पाहायला मिळतं, स्तूप आहेत. आपण आहे ना आज वैशाखी पौर्णिमेच्या निमित्ताने श्रीलंकेमध्ये आहोत, पण विशेष म्हणजे श्रीलंकेमध्ये बुद्ध धर्माचा जसा प्रचार प्रसार झाला आहे तसाच इथे मुस्लिम धर्माचा देखील प्रचार आणि प्रसार झाला आहे आणि त्यांच्या श्रद्धेची ठिकाणं म्हणजे मस्जिद आहेत. आम्ही सकाळीच लवकर इथे एका खास अशा मुस्लिम म्हणजे मस्जिदीजवळ आलो. ही विशेष मस्जिद आहे. आपण जर या विशेष मस्जिदीचं बघितलं तर हिचं स्थापत्य जे आहे ते संपूर्णपणे इस्लामिक हे स्थापत्य आहे. या इस्लामिक स्थापत्याचे वैशिष्ट्य म्हणजे हे संपूर्णपणे लाल दगडात तयार केलेलं हे स्थापत्य आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. ही गजबजलेलं हे संपूर्ण हा परिसर असतो. या परिसरामध्ये एरवी पूर्ण गर्दी असते, पण आज वैशाखी पौर्णिमेच्या निमित्ताने संपूर्ण श्रीलंकेमध्ये सुट्टी आहे, त्यामुळे इथे गर्दी नाही आहे. नाहीतर आपल्या मुंबईच्या आणि इतर गजबजलेल्या शहरांच्या सारखं हे गजबजलेलं ठिकाण आहे, पण आज मात्र इथे कोणत्याही प्रकारची गर्दी नाही आहे. हे अतिशय व्यस्त असं ठिकाण आहे, व्यस्त जनरली जशी आपल्याकडची दुकानं असतात तशीच दुकानं आहेत, व्यस्त दुकानं असतात ही, पण संपूर्णपणे पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याकडे इकडे सुट्टी आहे. आणि ही अतिशय छान सुंदर अशी मस्जिद आहे. इस्लामिक स्थापत्याचा पूर्णपणे प्रभाव आपल्याला इथे दिसतो. खास करून 19व्या शतकामध्ये म्हणजे 1905मध्ये या स्थापत्याची निर्मिती करण्यात आली. इस्लामिक आर्किटेक्चर आपल्याला दिसतो, पूर्णपणे त्याचा प्रभाव दिसतो. त्यांच्या ज्या काही मान्यता आहेत त्या आपल्याला इथे आपण नीट जर निरखून पाहिलं तर चंद्र आहे आणि हा 1905मध्ये ही निर्माण केलेली मस्जिद आहे. तर ही अतिशय जरी इथे बुद्ध धर्माला मानणारा संपूर्ण देश जरी असला, 75% बौद्ध विचारांना मानणारे तत्वांवर चालणारा हा पूर्ण देश आहे, तरी पण काही अंशी इथे मुस्लिम कम्युनिटी पण राहते आणि त्यांचं हे इस्लामिक आर्किटेक्चर आपल्याला इथे पाहायला मिळते. ही ती मस्जिद आहे, प्राचीन आहे. 1905मध्ये हिची निर्मिती झाली.
आजचा दिवस जो आहे खास करून आपण ना श्रीलंकेतल्या शहरांमध्ये फिरण्यासाठीचा वेळ ठेवलेली होती. श्रीलंकेच्या रस्त्यांवरती तुम्हाला असे झेंडे दिसतील सगळ्या ठिकाणी. आज सुट्टीचा दिवस असल्याने गजबजलेलं वातावरण नाही आहे, त्याच्यामुळे अतिशय मोकळे असे रस्ते आहेत. मी आहे ना श्रीलंकेच्या एका अशा जागेवर आलेलो आहे, म्हणजे माझे जे सिटी टूर आम्हाला घडवून आणतायत ना त्यांनी आम्हाला आणलेलं. तर ही जागा म्हणजे छान जागा आहे, पण विशेष म्हणजे इथे एका कोपऱ्यामध्ये ना Sri Lanka सरकारने जेव्हा स्वतःची ट्रान्सपोर्टेशन चालू केलं ना, तर तेव्हा सगळ्यात पहिला 1958ला ती बस निर्माण केली. म्हणजे स्वतःचं वैयक्तिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चालू केलं ना, ते ट्रान्सपोर्टची जी पहिली गाडी होती, बस होती, ती ही आहे. तर ही आपण बघू शकतो की ही ट्रान्सपोर्टची गाडी आहे, त्यांची पब्लिक ट्रान्सपोर्टची गाडी आहे, सिटी बस आहे ही बघा आपण बघू शकतो है ना. तर ह्या त्या छोट्या गोष्टी आहेत. आजचा दिवस जो आहे आपला, आपण आहे ना खास राखून ठेवलेला आहे संपूर्णपणे Sri Lanka शहर बघण्यासाठी. आजचा दिवस जो आहे म्हणजे वैशाखी पौर्णिमेचा दिवस आहे आणि वैशाखी पौर्णिमेचा दिवस असल्याकारणाने आज 4 दिवस सुट्टी असते संपूर्णपणे आणि त्याच्यामुळे आपल्याला आहे ना अजिबात कुठेही रस्त्यांवरती लगबग दिसणार नाही. लोक अगदी रिलॅक्स वैशाखा पौर्णिमा साजरा करण्यासाठी दिसतील आपल्याला. आपण खास एका स्थापत्याच्या समोर आलेलो आहोत. हे एज्युकेशन सिस्टीम आहे इथे श्रीलंकेमध्ये. म्हणजे इंग्रज आणि बुद्धिस्ट यांच्यामध्ये जेव्हा शैक्षणिक व्यवस्थेवरून वाद झाले तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारतामध्ये ज्यांनी बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी खूप मेहनत घेतली असे श्रीलंकेचे अनागारिक धम्मपाल बनते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे काम आणि अनागारिक धम्मपाल यांनी सुरू केलेली माझ्या मागची ही आहे ती शाळा, ज्याला आनंद शाळा म्हणून ओळखली जाते, त्यांची ही निर्मिती आहे. त्यांनी स्थापन केलेली ही बौद्ध शैक्षणिक केंद्र आहे, जे आपण आधुनिक बौद्ध शैक्षणिक केंद्र आहे आपण पाहू शकतो. आणि तुम्ही आत्ता जरी नीट ऐकलं तर पाठीमागे कंटिन्युअसली बुद्ध धर्माचा गाथा म्हणणं चालू आहे, आपल्या रेकॉर्डिंग्स चालू असतात. असं ते अतिशय छान पद्धतीचं हे शैक्षणिक केंद्र आहे.